नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमा विशेष गुरुपौर्णिमेची पूजा कशी करावी ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग गुरुपौर्णिमेची माहिती जाणून घेऊया. आषाढ शुक्ल पक्षातील येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा म्हणतात. या दिवशी गुरुची पूजा केली जाते. संपूर्ण देशात हा सण श्रद्धेने व आनंदाने साजरा केला जातो. चला तर बघूया गुरुपौर्णिमेची पूजा कशी करावी. मित्रांनो, तुमच्याही आयुष्यात कोणीतरी मार्गदर्शक गुरु असतील, तर ते शाळेतील शिक्षक असो किंवा आध्यात्मिक गुरु असो, त्यांचे नाव कमेंटमध्ये लिहून त्यांना नमस्कार नक्की करा. चारही वेदावर पहिल्यांदा भाष्य करणाऱ्या व्यास ऋषींची आजच्या दिवशी पूजा केली जाते. व्यासांनी लोकांना वेदांचे ज्ञान दिले, ते आपले गुरु आहेत. त्यामुळे गुरुपौर्णिमाला व्यासपौर्णिमा असेही म्हटले जाते. म्हणूनच आपल्या गुरुला व्यासांचा अंश मानून त्यांची आपण पूजा केली पाहिजे. गुरुपौर्णिमा हे व्रत कसे कराल? तर सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून स्नान करून काम आटोपून घ्या. नंतर एका पाटावर एक सफेद वस्त्र अंथरून त्यावर पूर्व पश्चिम किंवा उत्तर दक्षिण अत्तरगंधाने बारा रेघा ओढून व्यासपीठ तयार करा. त्याआधी गुरु परंपरा सिद्धार्थ व्यासपूजा करिच्चय असा मंत्र म्हणा. नंतर दहाही दिशांना अक्षदा टाका. आता ब्रह्मा, व्यास, सुखदेव, गोविंद स्वामी आणि शंकराचार्य यांच्या नावाने मंत्र पूजा करा. नंतर आपले गुरु किंवा त्यांच्या प्रतिमेची पूजा करून त्यांना दक्षिणा द्या. मित्रांनो, केवळ याच दिवशी फक्त गुरुच नाही तर आपले आई, वडील, मोठी बहीण, मोठा भाऊ यांची देखील पूजा करण्याची प्रथा आहे. कारण आई वडील हे आपले पहिले गुरु असतात. आपले मोठे बहीण भाऊ देखील आपल्या आयुष्याच्या टप्प्यावर मार्गदर्शन करत असतात. मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या दिवशी फळे, फुले, हार अर्पण करून गुरुचा आशीर्वाद घेतला पाहिजे. कारण गुरुचा आशीर्वाद हा विद्यार्थ्यांसाठी कल्याणकारी व ज्ञानवर्धक असतो. व्यासांनी रचलेल्या ग्रंथाचा अभ्यास करून मनन करून उपदेशांचे आचरण देखील केले पाहिजे. हा सण म्हणजे अंधश्रद्धा नसून गुरुप्रती दाखवलेला आदर, विश्वास आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आहे.
मित्रांनो, तुमच्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आम्ही तुम्हाला देत आहोत. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमच्या गुरुचे नाव लिहून आदर व्यक्त करा. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ माझा कमेंट करून नक्की सांगा. आपण माझा शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपले म सर्वांचे मनापासून आभार.